आपल्या या विशेष चर्चेत स्वागत आहे. आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो अनेकांसाठी केवळ एक पुस्तक नाही, तर श्रद्धेचा आणि मार्गदर्शनाचा एक जिवंत स्रोत आहे. तो ग्रंथ म्हणजे श्रीगुरुचरित्र.
अगदी.
हा ग्रंथ श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या जीवनकार्याचा आणि शिकवणुकीचा आधार मानला जातो.
बरोबर.
आपल्याकडे आज या ग्रंथाचे पहिले दोन अध्याय आहेत आणि आपला उद्देश फक्त या कथा काय आहेत हे सांगणं नाही, तर त्यातून मिळणारा गर्भितार्थ, त्यातील गहन तत्वज्ञान आणि अम, आजच्या काळातही ते आपल्याला काय शिकवतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करणं आहे.
हो.
ही एक मोठी ज्ञानयात्रा आहे असं मला वाटतं आणि आज आपण तिचा पहिला टप्पा सुरू करत आहोत.
तुम्ही ज्ञानयात्रा हा शब्द वापरला तो अगदी योग्य आहे, कारण गुरुचरित्राची सुरुवातच एका भक्ताच्या मनातील अत्यंत तीव्र अशा संघर्षानं आणि एका मूलभूत प्रश्नानं होते.
हम्म.
त्यामुळे हे केवळ एक चरित्र राहत नाही, तर ते मानवी मनातल्या शंका, श्रद्धा आणि शेवटी येणारं समर्पण या प्रवासाचं एक प्रतिबिंब बनतं. पहिला अध्याय आपल्याला नामधारक नावाच्या एका भक्ताची ओळख करून देतो.
जो या संपूर्ण ग्रंथाचा पहिला श्रोता आहे.
अगदी. आणि ज्याच्या प्रश्नामुळेच ही ज्ञानगंगा अवतरते.
हो, आणि नामधारकाचा प्रश्न हा काही साधासुद्धा नाहीये, तो खूप प्रामाणिक आहे. आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी पडलेला प्रश्न आहे. पहिल्या अध्यायाची सुरुवातच त्याच्या प्रार्थनेने होते. तो श्रीगुरूंचा निस्सीम भक्त आहे. त्याचे पूर्वजही भक्त होते, पण त्याचं आयुष्य हो, दुःखाने भरलेलं आहे.
समस्यांनी भरलेला आहे.
तो श्रीगुरूंना परिसाची उपमा देतो. परीस म्हणजे असा दगड ज्याच्या स्पर्शाने लोखंडाचं सोनं होतं. तर नामधारकाला म्हणायचंय की तुमच्यासारख्या परिसाच्या सहवासात असूनही माझं आयुष्य सोन्यासारखं का झालं नाहीये? माझ्या जीवनातून हे दुःखाचं लोखंड का जात नाहीये?
ही उपमाच खूप काही सांगून जाते. इथे एक महत्वाचा अम, मानसिक पैलू लक्षात घेण्यासारखा आहे. नामधारकाची भक्ती आहे यात शंकाच नाही, पण ती कुठेतरी अपेक्षांनी बांधलेली आहे.
अच्छा.
त्याच्या प्रार्थनेत एक प्रकारचा व्यवहार दडलेला दिसतो. मी तुमची भक्ती करतो, तुमचं नाव घेतो, मग मला सुख का मिळत नाही? आणि हाच संघर्ष
बहुतांश साधकांच्या मनात असतो.
बरोबर. गुरुचरित्र सुरुवातीलाच या मूलभूत मानवी समस्येला हात घालतं. याच विषण्ण अवस्थेत त्याला एक स्वप्न पडतं.
हो, ते तेजस्वी जटाधारी योगी दिसतात त्याला.
अगदी. आणि हे केवळ स्वप्न नाही, तर त्याच्या त्या प्रामाणिक, जरी अपेक्षेने भरलेल्या असल्या तरी प्रार्थनेला मिळालेलं ते एक पहिलं दैवी उत्तर आहे.
बरं, मग त्याला स्वप्नातून एक दिशा तर मिळाली, पण स्वप्न हे स्वप्न असतं जोपर्यंत त्यावर काही कृती होत नाही. मग तो पुढे काय करतो? तो त्या योगींचा शोध घेतो का?
अगदी. तो त्या स्वप्नाला केवळ एक कल्पना म्हणून सोडून देत नाही. तो त्या योगींच्या शोधात निघतो आणि दुसऱ्या अध्यायाची सुरुवात इथेच होते.
आणि त्याला ते भेटतात.
हो, त्याला नदीकिनारी तेच स्वप्नात दिसलेले सिद्ध मुनी भेटतात.
त्यांचं तेज पाहून तो ओळखतो आणि त्यांना शरण जातो.
आणि शरण जाऊन तो पुन्हा तोच प्रश्न विचारतो, बरोबर? माझे पूर्वज इतके भक्त, मी इतका भक्त, तरीही मला हा त्रास का? माझी भक्ती कमी पडतीये का? गुरुच जर पोपले तर रक्षण कोण करणार?
हो.
मला वाटतं आता त्याला थेट उत्तर मिळायला हवं, पण तसं होत नाही. सिद्धमुनी त्याला जे उत्तर देतात तो एक मोठाच वळसा आहे.
बरोबर. आणि इथेच या ग्रंथाची खासियत दिसून येते. नामधारकाने एक अत्यंत वैयक्तिक, भावनिक प्रश्न विचारलाय. त्याला एक साधं सरळ उत्तर हवंय. पण सिद्धमुनी त्याला विश्वाच्या निर्मितीची आणि चार युगांची कथा सांगायला लागतात.
हो, पहिल्यांदा ऐकताना वाटतं की याचा आणि माझ्या दुःखाचा काय संबंध?
अगदी.
माझाही तोच प्रश्न आहे. हा इतका मोठा वळसा घेण्याचं कारण काय? ते थेट का नाही सांगत की तुझ्या कर्मामुळे तुला दुःख आहे किंवा अशी भक्ती कर म्हणजे दुःख जाईल? ही युगांची कथा, ब्रह्मांडाची निर्मिती, हे सगळं कशासाठी?
कारण सिद्धमुनींना केवळ वरवरची मलमपट्टी करायची नाहीये, त्यांना समस्येच्या मुळाशी जायचं आहे. ते नामधारकाला आणि आपल्या सगळ्यांना हे सांगू इच्छितात की कोणत्याही वैयक्तिक समस्येला समजून घेण्यासाठी आपण ज्या काळात, ज्या परिस्थितीत राहतो त्या युगधर्माचा संदर्भ समजून घेणं आवश्यक आहे.
अच्छा.
ते आधी झूम आउट करून मोठं चित्र दाखवत आहेत. ते सांगतात की कृत, त्रेता, द्वापार आणि कली ही चार युगे आहेत आणि प्रत्येक युगाचा स्वतःचा एक स्वभाव आहे. आणि आपण ज्या कलियुगात राहतो त्याचा स्वभावच दुःख, अधर्म आणि संघर्षाचा आहे.
आणि या कथेत कली या युगाचं मानवीकरण केलं आहे, हे खूपच रंजक वाटतं मला. कली ही केवळ एक वाईट वेळ नाही, तर तो एक पात्र आहे, एक व्यक्तिरेखा आहे.
अगदी. त्याला एक व्यक्तिमत्व दिलं आहे. तो भयंकर, पापी, क्रूर आणि अधर्माचा प्रतिनिधी आहे. या कथेमुळे वाईट काळ ही एक अमूर्त संकल्पना न राहता तिला एक मूर्त स्वरूप मिळतं.
हम्म.
मग सिद्धमुनी ब्रह्मा आणि कली यांच्यातला एक संवाद सांगतात, जो कलियुगाचं ऑपरेटिंग मॅन्युअल किंवा नियमपुस्तिका आहे असं म्हटलं तरी चालेल.
हे मज मजा आहे. नियम पुस्तिका म्हणजे काय?
म्हणजे असं की ब्रह्मा कलीला पृथ्वीवर जायला सांगतात, तेव्हा कली घाबरतो. तो म्हणतो, पृथ्वीवर पुण्यवान सदाचारी लोक आहेत, ते माझा नाश करतील, मी तिथे कसं टिकणार? सांगतात, जे पूर्णपणे विष्णू आणि शिवाचे भक्त आहेत, जे गुरु आणि देवात भेद करत नाहीत, जे सदाचारी आहेत, त्यांना तू त्रास देऊ शकणार नाहीस.
थांबा, इथे मला एक गोष्ट समजून घ्यायची आहे. ब्रह्मा कलीला सांगतात की तू पुण्यवान लोकांना त्रास देऊ शकणार नाहीस, पण नंतरच्या संवादात कली म्हणतो की मी पुण्यवान आणि परोपकारी लोकांनाच त्रास देईन. हा एक विरोधाभास नाही का? की माझं काहीतरी चुकतंय समजण्यात?
नाही नाही, तुमचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. हा वरवर पाहता विरोधाभास वाटतो, पण यात एक सूक्ष्म भेद आहे.
काय?
ब्रह्मा त्याला सांगतात की ज्यांची भक्ती आणि सदाचार निश्चळ आहे त्यांच्यावर तुझा प्रभाव चालणार नाही, उलट ते तुझे स्वामी होतील.
पण कली म्हणतो की मी अशा पुण्यवान लोकांना त्रास देईन, म्हणजे त्यांची परीक्षा घेईन.
अच्छा. हो.
याचा अर्थ असा की कलियुगात सत्व टिकवून ठेवणं हेच सर्वात मोठं आव्हान आहे. कली अशा लोकांच्या मार्गात अडथळे निर्माण करेल, त्यांच्या मनात शंका निर्माण करेल, त्यांना त्रास देऊन त्यांची सत्व परीक्षा घेईल.
पण जे या परीक्षेत टिकतील
त्यांच्यावर तो राज्य करू शकणार नाही, हा दिलासा आहे.
अच्छा, म्हणजे कलियुगात चांगलं असणं सोपं नाही, सतत परीक्षा द्यावी लागणार. आणि जे दांभिक आहेत, जे वरून भक्त पण आतून ढोंगी आहेत, त्यांच्यासाठी तर कली एक मोकळं रान आहे.
अगदी बरोबर. जे गुरुदेवात भेद करतात, जे वेदांची निंदा करतात, जे परस्त्री परधनाचा मोह करतात, त्यांना तू सहज जिंकू शकशील, असं ब्रह्माच कलीला सांगतात.
हम्म.
तू ज्या जगात राहतोस त्या जगाचे नियमच असे आहेत. इथे दुःखाचा प्रभाव जास्त आहे, त्यामुळे तुझ्या एकट्याच्या बाबतीत असं घडते असं समजू नकोस. ही झाली पार्श्वभूमी.
ठीक आहे, म्हणजे नामधारकाच्या प्रश्नाचा पहिला भाग सुटला. त्याला त्याच्या दुःखाचं एक वैश्विक कारण मिळालं, कलियुगाचा प्रभाव. पण मग यावर उपाय काय? या परीक्षेतून वाचण्याचा मार्ग कोणता?
बरोबर.
इथूनच सिद्धमुनी गुरुभक्तीच्या मुद्द्याकडे येतात, बरोबर?
हो, आता ते झूम इन करतात. त्यांनी आधी सांगितलं की समस्या काय आहे, कलयुग. आता ते सांगत आहेत की उपाय काय आहे, आणि तो उपाय पटवून देण्यासाठी ते पुन्हा थेट उपदेश करत नाहीत, तर एक कथा सांगतात.
संदीपक नावाच्या शिष्याची.
अगदी.
ही कथा तर गुरु शिष्य परंपरेचं एक टोकाचं उदाहरण आहे असं मला वाटतं. वेदधर्मा नावाचे गुरु आपल्या शिष्यांची परीक्षा घ्यायचं ठरवतात आणि त्यासाठी ते आंधळे आणि कुष्ठरोगी झाल्याचं नाटक करतात.
हो.
आणि तब्बल एकवीस वर्ष संदीपक नावाचा शिष्य त्यांची कोणतीही तक्रार न करता सेवा करतो. हे आजच्या काळात कल्पना करणंही कठीण आहे.
नक्कीच. ही कथा शब्दशः घेण्यासाठी नाहीये, तर त्यातील तत्व समजून घेण्यासाठी आहे. इथे सेवा या शब्दाचा खरा अर्थ उलगडतो. संदीपक गुरुच्या रोगट झालेल्या शरीराकडे पाहत नाही.
तो त्या शरीराच्या आत असलेल्या गुरुतत्वाची सेवा करतो.
बरोबर. गुरु त्याला विनाकारण मारतात, अन्नातून किडे निघतात, तरीही त्याची श्रद्धा ढळत नाही. ही शारीरिक सेवेच्या पलीकडची मानसिक आणि आत्मिक साधना आहे.
हो, आणि तो स्वतःसाठी काहीही न मागता गुरूंच्या आरोग्यासाठी काशीविश्वराची उपासना करतो.
अगदी.
आणि त्या कथेचा जो कळस आहे तो मला खूप महत्वाचा वाटतो. जेव्हा काशी विश्वेश्वर म्हणजे साक्षात भगवान शंकर प्रसन्न होऊन त्याला वरदान मागायला सांगतात, तेव्हा तो म्हणतो, माझ्या गुरूंच्या परवानगीशिवाय मी तुमच्याकडून काहीही मागूच शकत नाही.
हम्म.
म्हणजे देवापेक्षा गुरुला दिलेलं हे महत्व हेच या कथेचं सार आहे का?
अगदी. हाच तो सर्वोच्च बिंदू आहे. इथे संदीपक दाखवून देतो की त्याच्यासाठी गुरु आणि देव वेगळे नाहीत, उलट देवापर्यंत पोचण्याचा मार्गच गुरु आहेत.
खरंय.
म्हणूनच जेव्हा श्रीविष्णू आणि शिव दोघेही प्रकट होऊन त्याला वरदान मागायला सांगतात, तेव्हाही तो स्वतःसाठी काही ना मागता गुरूंसाठीच मागतो. ही निस्वार्थ भक्ती आणि संपूर्ण शरणागती आहे.
आणि या कथेच्या शेवटी श्री विष्णू जे वाक्य सांगतात तेच संपूर्ण गुरुचरित्राचं बीजमंत्र आहे.
ते वाक्य म्हणजे गुरु हा दोन अक्षरी शब्द म्हणजे साक्षात परब्रह्म आहे. जो गुरु आणि देवांमध्ये भेद करतो तो महासागरात बुडतो.
बरोबर. आता या सगळ्याला जोडून नामधारकाच्या मूळ प्रश्नाकडे येऊ. सिद्धमुनींनी त्याला दोन गोष्टी सांगितल्या. एक, कलियुगाचा स्वभाव आणि दोन, गुरुभक्तीची शक्ती.
हम्म.
यातून ते अप्रत्यक्षपणे नामधारकाला काय सांगत आहेत? ते म्हणत आहेत की तुझ्या जीवनात दुःख आहे याला एक कारण कलियुगाचा प्रभाव असू शकतं आणि दुसरं कारण कदाचित तुझ्या किंवा तुझ्या पूर्वजांच्या भक्तीमध्ये संदीपकसारखी निर्व्याज, निशंक आणि संपूर्ण शरणागती नसेल.
अच्छा, म्हणजे कुठेतरी ती कमी पडली असेल.
हो, कुठेतरी गुरु आणि देवाला वेगळं मांडण्याची चूक घडली असेल.
म्हणजे या पहिल्या दोन अध्यायांमधून नामधारकाच्या वैयक्तिक दुःखाला एका वैश्विक तत्वज्ञानाची जोड दिली गेली आहे. मी का दुःखी आहे या प्रश्नाचं उत्तर तू ज्या युगात राहतोस त्याचं स्वरूप काय आहे आणि तुझी भक्ती कशी असायला हवी या दोन मोठ्या संकल्पनांमधून दिलं आहे.
अगदी अचूक. या अध्यायांचा मुख्य संदेश हाच आहे की कलियुगाच्या कठीण काळात जिथे अधर्म आणि दुःख वाढलेलं आहे तिथे केवळ आणि केवळ निर्व्याज, निशंक आणि संपूर्ण समर्पणाने केलेली गुरुसेवाच तारू शकते.
हो.
आणि गुरु हेच त्रिमूर्तींचं म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित स्वरूप आहे हा सिद्धांत या पहिल्या दोन अध्यायांमध्येच ठामपणे स्थापित केला जातो, जो पुढे संपूर्ण ग्रंथाचा आधार बनतो.
बरोबर. नामधारकाच्या माध्यमातून ग्रंथाने आपल्या सगळ्यांच्याच मनातल्या प्रश्नांना वाचा फोडली आहे.
आणि ही तर केवळ सुरुवात आहे. अजून नामधारकाचं पूर्ण समाधान झालेलं नाहीये. त्याला अजूनही त्याच्या प्रश्नाचं अधिक स्पष्ट उत्तर हवंय.
अच्छा.
सिद्धमुनी त्याला पुढे गुरुपरंपरेचा उगम कसा झाला, श्रीपाद श्रीवल्लभ कोण होते, हे सगळं सांगणार आहेत, जे पुढील अध्यायांमध्ये उलगडत जाईल.
निश्चितच. या प्रवासाचा हा पहिला पण अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता. पुढील चर्चांमध्ये आपण यातील पुढच्या अध्यायांचा आणि त्यातील बोधाचा असाच सखोल आढावा घेऊ.
आजच्या चर्चेनंतर एक विचार मनात घोळतो आहे. या ग्रंथाची सुरुवात चमत्कारांनी किंवा सिद्धींच्या वर्णनांनी होत नाही. ती होते एका अत्यंत प्रामाणिक, तीव्र दुःखातून जन्मलेल्या प्रश्नाने.
मी इतकी भक्ती करतो तरी मला दुःख का?
हो, हा प्रश्न चिरंतन आहे. यावरून असं सूचित होतं की जेव्हा भौतिक जगातील तर्क आणि सांत्वन संपतं, जिथे आपले सगळे प्रयत्न अपुरे पडतात, तेव्हाच खऱ्या अर्थाने आध्यात्मिक शोधाला सुरुवात होते.
हम्म.
ही मांडणी आपल्याला पुढील अध्यायांच्या आकलनासाठी एक वेगळी दृष्टी देते. कदाचित खरा शोध सुरू होण्यासाठी आधी हरवून जाणं गरजेचं असतं.